M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हिवरे येथे शिवगर्जना युथ फाउंडेशन ग्रामपंचायतच्या संयुक्त विद्यमाने शिवजयंती उत्साहात साजरी. M S Marathi news network Hiware प्रतिनिधी दिनांक एकोणीस शिवगर्जना युथ फाउंडेशन व ग्रामपंचायत हिवरे यांच्या संयुक्त विद्यमाने सालाबादप्रमाणे याही वर्षी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी हिवरे येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आला. जयंतीनिमित्त सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी बानुरगड ते हिवरे अशी शिवज्योत आणण्यात आली. त्यानंतर सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी महाराजांच्या मूर्तीचे पूजन माननीय अभिजित कोळी व माजी सरपंच दगडू शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हिवरे गावातील ग्रामसेवक, आजी माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन तसेच शिवगर्जना युथ फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते व मावळे मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात गावक्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत शिवजयंती जल्लोषात साजरी केली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.